कपिल पडघान, कपिल प्रधान अशी दोन नावे बदलून अनेक ठिकाणी राहून लोकांची फसवणूक करणाऱ्या सराईत ठकास पोलिसांनी अटक केलेली आहे. प्राप्त माहितीनुसार धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनसिंगी येथील राहणारा मूळ व्यक्ती हा स्वयंघोषित संस्थापक अध्यक्ष म्हणून छत्रपती संघटनाचे नाव मिरविताना आढळतो. हा व्यक्ती अंजनसिंगी येथील मूळचा रहिवासी असून अंजनसिंगी येथे लोकांना लोन काढून देणे, नोकरी मिळवून देणे अशी फसवणूक करून अंजनसिंगी आणि परिसरातील जनतेला लाखो रुपयांनी त्याने गंडा घातलेला आहे. याच कारणामुळे अंजनसिंगी हे गाव त्याने सोडले होते. नंतर नागपूर येथे वास्तव्यास गेलेला कपिल पडघान, कपिल प्रधान नागपूर येथे सुद्धा मंत्री, आमदार, खासदार यांच्यासोबत आपले संबंध आहेत आणि त्यांच्यासोबत काढलेल्या फोटोंचा गैरफायदा घेऊन लोकांना फसविण्याचे व ठगीचे कार्य करीत होता. चंद्रपूर येथे एका नामांकित डॉक्टरकडून बदली करून देण्याच्या फसवणुकीमध्ये 7,13,000 रुपयाच्या फसवणूक प्रकरणी या सराईत ठगास अंजनसिंग येथील राहत्या घरून अटक करण्यात आली. अनेक भोळ्या भाबड्या लोकांची आर्थिक फसवणूक करून लुबाडखोरी करणाऱ्या या कार्यकर्त्याशिवाय निर्माण झालेला हा स्वयंघोषित नेता आहे. अनेकांना धमकावणे, पैसा उकळणे हा व्यवसाय असल्याने ग्रामीणच्या अनेक जनतेला त्याने ठगलेले आहे, अशी माहिती या ठगाचे राहते गाव अंजनसिंगी येथील नागरिकांनी दिली आहे. विदर्भ न्यूज करिता Chandur Railway येथून बंडू आठवले यांचा हा वृत्तांत.